नमस्कार, माझे नाव शुभांगी भालचंद्र फर्डे. मी इयत्ता आठवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा विद्यामंदिर, धसई आणि माझा विषय आहे माझे शिक्षक माझे प्रेरक, माझे शिक्षक माझे प्रेरक. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या सुजन बंधू आणि भगिनींनो, आज 5 सप्टेंबर. आजचा दिवस संपूर्ण भारतात शिक्षक दिन म्हणून उत्साहाने साजरा करतात आणि आजच्या या मंगल दिनी माझ्या आपणा शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. 5 सप्टेंबर हा दिवस म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे सर्व शिक्षकांचे आदर्श, थोर शिक्षणतज्ज्ञ, मानववादी विचारवंत, कुशल वक्ते, सर्वोत्तम लेखक, राजकारक, समाजकारक, धर्मकारक व तसेच आपली भारताची प्रतिभा विदेशात उंचावणारे महान तत्वचिंतक होते, महान तत्वचिंतक होते. त्यांना शिक्षकांविषयी प्रचंड आदर व प्रेम होते. त्यामुळे त्यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून संपूर्ण भारतात उत्साहाने साजरा करतात. शिक्षक दिन हा राष्ट्राच्या तसेच समाजाच्या प्रगतीसाठी कष्ट करणाऱ्या सेवेचा सन्मान आहे. शिक्षक विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा विकास करतात. त्यांच्या ध्येयापर्यंत त्यांना निस्वार्थीपणे हे शिक्षकच पोचवत असतात. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला योग्य आकार देऊन त्यापासून सुंदर मूर्तिकृती तयार करतो, त्याचप्रमाणे शिक्षक विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाला सुरेख आकार देऊन त्यापासून संस्कारक्षम भावी नागरिक घडवत असतात. शिक्षक हा ज्ञानाचा तसाच पावित्र्याचा अथांग महासागर आहे आणि आजच्या या मंगल दिनी आपण आपल्या शिक्षकांचा आदर्श घेऊन त्यांना वंदन करून आपल्या देशाचे नाव या जगात उंचवण्यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद.